26च्या 26 आमदार उमेदवारांना दुर्गादेवी 27च्या 27 सांगतो, एवढं छान. मी तुमच्या पाठीशी आहे, आम्ही बाकीचे सगळे तुमच्या पाठीशी आहे, आम्ही कुठेही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही हा शब्द माझ्या दौंडकरांना देतो. दौंड शहराच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा दिवस आहे, निर्णायक दिवस आहे. उद्या 10 वाजेपर्यंत प्रचार आहे, परवा दिवशी दुपारी सकाळी मतदान सुरू होणार आहे आणि त्याच्यामध्ये ह्या शहराच्या करता काय केलं पाहिजे. मी माझ्या शहराचा गेल्या 35 वर्षात टप्प्याटप्प्याने चेहरा बदलला आहे. इथले अनेक जण बारामतीला देखील काहींची मुलं, काहींचे जवळचे नातेवाईक शिकायला आहे, काही जण तिथं नोकरीच्या निमित्तानं आहे, काही व्यवसायाच्या निमित्तानं आहे, काही फॅमिली माझ्या इथं शिक्षणाची बरीच दालनं मी उघडलेली आहेत आणि त्याच्यामुळं तिथं लोक शिकवण्याच्या करता स्वतः येऊन राहतात. मित्रांनो, मी बारामती अशी बनवलेली आहे की त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना तिथं कसा न्याय मिळेल. काही भाग माझ्याकडे आहे की तिथं गल्लीबोळ आहे, मी त्यांना सांगतो, मी तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत एक निर्माण केलेली आहे, एकदम सुंदर स्लॅबची केलेली आहे. तुम्ही कधी येऊन बघा, बिरजू मांढरे म्हणून एक माझा कार्यकर्ता आहे, त्याच्या घराच्या समोरच आहे. मी बाकीच्याही माझ्या मांगारुडी समाज असेल, नवबौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, माझा त्या ठिकाणी वेगवेगळ्या घटक गारुडी समाज असेल, वडार समाज असेल, अनेक समाज, जसे तुम्ही सगळे अनेक समाज इथं राहता त्या पद्धतीनं माझ्या इथं आहे. मी त्यांना म्हटलं की मी तुम्हालाही घर बांधून देतो. केंद्राची पंतप्रधान आवास योजना आहे, राज्याची योजना आहे, ती आपण एकत्र करू, त्याच्यातनं आपण त्या ठिकाणी संधी देण्याचं काम करू. हे आपल्याला करावं लागेल, कारण त्या महान विभूतींनी आपल्याला ते शिकवलेलं आहे. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहे, राजर्षी शाहू महाराज आहे, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मौलाना आझाद आहे, त्याच्या संदर्भामध्ये मा जिजाऊ मासाहेब आहे, त्याच्यामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहे, त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले, क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले, अशा किती लोकांची मी नावं घेऊ. या सगळ्या महापुरुषांचा, महाविभूतींचा आदर्श आपल्या समोर आहे आणि त्याच्यामुळे आपण ते केलं पाहिजे. त्यामध्ये आम्ही करतोय, पण तुमची साथ पाहिजे. मित्रांनो, माझ्या बारामतीमध्ये आजूबाजूच्या कोल्हापूर वगैरे तिकडच्या भागातले लोक देखील बारामती पाहिल्यावर तिकडे राहायला येतात. पवार साहेब 67 उभे होते, बारामतीची मतदारांची संख्या होती शहराची 17,000, आता झाली 1,02,000, 5 पट वाढली, 5 पट नाही 6 पट, 6 पट बरोबर वाढली.
आणि इथं लोकसंख्या कमी होती. मला काहींनी सांगितलं की दादा, इथले काही व्यापारी, 65 एक व्यापारी, यादी दिली तुम्हाला, 65 व्यापारी व्यवसाय सोडून गेले, स्थलांतरित झाले. का झाले? कुणाचं अपयश आहे? कुणाचं काम आहे? का इथं व्यवसाय कमी होता? अहो, आम्हाला आठवत आहे, आमच्या लहानपणी आम्ही अहिल्यानगरला जायचो, पूर्वीचं अहमदनगर, तिथं सारडा आणि त्यांचे क्लॉथ सेंटर होते ना, तिथं जाऊन आम्ही बस्ते बांधायचो. तुम्ही आम्ही बांधायचो की नाही? किती वर्ष श्रीगोंद्याचं ते काष्टीचं सोसायटी, तिथं कितीतरी लोक जातात काष्टी सोसायटीमध्ये. का तर किफायती दरामध्ये माल मिळतो. लोक इथेही धंदापाणी करायला तयार आहेत ना, कष्ट घ्यायला तयार आहेत ना, मेहनती लोक आहेत ना. एकीकडनं आपली भीमा नदी गेलेली, एकीकडं SRP आहे, शहर वाढायला जास्त जागा नाही. इकडच्या बाजूला जरा जागा आहे, आपल्या तिकडच्या सिद्धटेकच्या बाजूचा जो रस्ता आहे तिकडं, इकडच्याही बाजूला पाटस रोडनी येत असताना जरा जागा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे करावं लागणार आहे बाबांनो, परंतु कुणी लक्ष देत नाहीये. मी आज तुम्हाला माय माऊलींनो, लाडक्या बहिणींनो सांगायला आलेलो आहे, एक चांगल्या पद्धतीची एक तरुण मुलगी आमची, त्या बाबतीमध्ये आम्ही तिला उमेदवारी दिलेली आहे, दुर्गादेवी इंद्रजित जगदाळे. आणि आम्हाला विश्वास आहे की ती तरुण मुलगी चांगल्या पद्धतीनं काम करेल, तुमच्या सगळ्यांचं उत्तम पद्धतीनं प्रतिनिधित्व करेल. तिला राजकीय वारसा आहे, त्या पद्धतीनं ती त्याच्यामध्ये काम करून दाखवेल. आज तुम्ही जर पाहिलं तर मी आत्ताच आमच्या नारंगशी आणि बाकीच्या सगळ्यांशी बोलत होतो. आज इथं 27 उमेदवारांच्या पैकी 5 उमेदवार जुने अनुभवी दिलेले, कारण नगरपालिका चालवायला काहीतरी अनुभव पाहिजे, सगळीच नावात टाकल्यावर कसं काय व्हायचं. आणि 22 जण नवे चेहरे, कारण उद्याच्याला आपल्या सर्वांना त्यांच्या हातात आहे, ती शिकली पाहिजे आपल्या डोळ्याधिकार. त्यांना काय अडचणी असतात, कशा असतात, ह्याचा अनुभव आला पाहिजे. म्हणून आपण नगराध्यक्ष पदाच्या करता उच्च शिक्षित, आता शिक्षणाची कवाड सगळ्यांच्या करता उघडलेली आहे, आणि तरुण चेहरा, ही आमची मुलगी दुर्गादेवी इंद्रजित जगदाळे, हिला आम्ही संधी दिलेली आहे. त्याचबरोबर नगरसेवक पदासाठी देखील तरुण आणि अनुभवी उमेदवारांचं मिश्रण आम्ही केलेलं आहे. आम्ही फक्त शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा म्हणत नाही. आमचे जर उमेदवार 27 बघितले तर वेगवेगळ्या जाती धर्माचे उमेदवार आहेत, मातंग समाजाचे पण आहेत, मुस्लिम समाजाचे पण आहेत, वेगवेगळ्या समाजाचे आम्ही उमेदवार दिले. त्याच्यात काहींना थांबावं लागलं नाही असं नाही, काहींना त्या बाबतीमध्ये थोड्याशा जागा मर्यादित होत्या आणि त्याच्यामुळं तिथं आम्हाला काहींना समजून सांगावं लागलं. मधल्या काळामध्ये इथं जसं आत्ता आमच्या फिरोजभाईंनी, नसीरभाईंनी, मतीनभाईंनी, अशोकनी, चंद्रकांतनी, विनोदनी प्रवेश केला, तसं मधल्या काळामध्ये एक चांगला कार्यकर्ता स्वप्नील शहाच्या रूपाने आम्हाला मिळाला. तो भाजपचा होता, परंतु अतिशय साधारण त्याचे माझे विचार जुळतात. मी कामाचा माणूस आहे, तोही कामाचा माणूस आहे, म्हणजे ही सगळीच कामाची माणसं आहे. ती म्हणते जे आलं त्याला कामाचा म्हणतोय, त्यांना काय बिनकामाचा म्हणतो का काय, तसं नाही. त्यामध्ये आता मला फिरोज पण म्हणला, दादा तुमच्या कामाची पद्धत आवडती, त्याच्यामुळे मी तुमच्या पक्षामध्ये काम करायचं ठरवलेलं आहे. शेवटी मला लोकांना फसवायला आवडत नाही, लोकांची दिशाभूल करायला आवडत नाही. मी थोडासा कठोर बोलत असेल, मी कधी कधी कठोर निर्णय घेत असेल. बारामतीचा चेहरामोहरा बदलत असताना, पिंपरी चिंचवडचा चेहरामोहरा बदलत असताना काही कठोर निर्णय मला घ्यावे लागले. रस्ते रुंद करत असताना, टपऱ्या हलवत असताना, जे छोटे छोटे आपले गाड्यावाले असतात त्यांना तिथनं बाजूला करत असताना मी हलवलं तरी देखील मी त्यांची पर्याय व्यवस्था केली, एकालाही वाऱ्यावर सोडलं नाही. माझा मी त्या तिरंगा सर्कल टू जवाहर बागेचा एक रोड करत होतो, एकाच घर रुंदीकरणामध्ये त्या रोडवर चाललं. त्याला विचारा, तो आत्ताही त्याचं घर आहे, ते मी मागं सारलं. मी म्हणलं तुझं घर अडचणीत येतंय, ते मागं सारूया, मी बांधून देतो. दोन भाऊ होते, एकाला एक गाळा, दुसऱ्याला दुसरा गाळा, वर राहायला व्यवस्था, संडास बाथरूम सगळं करून दिलं. त्या पट्ट्यांनी आता खालचा गाळा 15,000 रुपये महिन्यानी भाड्याने दिलाय आणि मस्तपैकी त्याचं चाललंय. सांगायचं तात्पर्य, दौंडकरांनो, मी कुणालाही वाऱ्यावर सोडत नाही. जर उद्याच्याला आमच्या सहकाऱ्यांना तुम्ही निवडून देण्याचं काम केलं तर निश्चितपणे आम्ही या लोकांना देखील त्यांची पर्यायी व्यवस्था करू. काही काही ठिकाणी आपल्याला वेगळे गाळे बांधावे लागतील, त्यांनाही त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न आपल्याला मार्गी लावावा लागेल. त्याच्यामध्ये आपल्याला वाहनं वाढलेली, रस्ते रुंद व्हायला पाहिजे. त्याच्याशिवाय आता मी चालत आलो, तिथंच गाड्या त्या चौकात थांबल्या. आप्पा म्हणले चला चालत. आता आप्पा सांगे दादा ऐके, आले चालत. आणि मग इथपर्यंत आलो आणि मग बाबासाहेबांना नतमस्तक झालो, अभिवादन केलं, इथं पुष्पहार अर्पण केला आणि इकडे आलो. मित्रांनो, माझ्यासारख्या उपमुख्यमंत्र्याला पण गाडी सोडून माग पुढं पोलीस असताना पण सिक्युरिटी असताना, कुठे सिक्युरिटी पाहिजे, बघा, सगळे असताना काही उपयोग झाला नाही. वाहनांच्या पुढे कुणाचं काही चालत नाही. ती किती मोठ्या बापाचा असो नाही तर छोट्या बापाचा असो, सगळ्याला सारखं. हे आपल्याला बदलावं लागेल. हसण्यावर नेऊन चालणार नाही. मी बारामतीमध्ये रिंग रोड केले, लोकांच्या जमिनी घेतल्या, त्यांना पर्याय दिला, परंतु आज पालखी मार्ग बारामतीच्या बाहेर न काढलाय. झट दिशी माणूस जातोय निघून. पूर्वी पाटसवरून बारामतीला यायला, पाटस आपला वळतो ना सोलापूर पुणे हायवे, तिथून बारामतीला जायला एक एक तास लागायचा. आता 20 मिनिटात, 20, फक्त 20 मिनिटात. करण्याची धमक आणि ताकद पाहिजे. अशा पद्धतीनं मी आज तुम्हाला सांगतो, मी कामाचा माणूस आहे. पुन्हा पुन्हा सांगतो, अरे आगे बढ़ो, तुम मेरे पीछे आओ, पीछे आओ और मेरी घडी दबाओ दबाओ. अरे अरे थांब बाबा, मला पुढे जायचं राव, असं नको करू. ह्याच तिच्या आहे. मला तर वाटतं ही सुपारी घेऊन आले माझ्या गोंधळ घाला. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या. आपल्या प्रेमाचे, आपला परिवार आहे, आपली आपुलकी, आपला जिव्हाळा आहे. आपण सगळी एका कुटुंबातली माणसं. आता बायको जोड्यानेच आनंद घरी गेलो. बर बर, ठीक आहे. ऐक ऐक, अरे होय बाबा, माझ्या एवढंच प्रेम पहिलं बायकोवर करेल, मग माझ्याकडे. मित्रांनो, म्हणजे तुझ्या बायकोवर, नाही तर माझ्या बायकोच्या मागे लागायचं. मित्रांनो, मला एवढंच तुम्हाला सांगायचंय, गमतीचा भाग जाऊ द्या. आपल्याला आपल्या दौंडचा सर्वांगीण विकास करायचा आहे. तो विकास करण्याच्या मी करू शकतो, मान्य ना, म्हणूनच सांगायला आलोय. पण त्याकरता मी केंद्रातनं पण निधी आणू शकेन, मी तो आणू शकतो. मी राज्यातला पण निधी आणू शकेन, मी तो आणू शकतो. आपला माझ्या ओळखीचा पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी त्यालाही सांगेन की इथं आपल्याला मदत करायची. पालकमंत्री माझा ऐकेल, काळजी करू नका. मीच आहे का? अच्छा अच्छा, मला माहित नव्हतं. मी बघितलं वीरधावलला माहिती का नाही म्हणून. मित्रांनो, त्यामध्ये ह्या पद्धतीनं मी नुसतं विकास करून विकास करून मला त्याला निधी द्यावा लागेल ना, तसा कसा विकास होईल? त्याच्या संदर्भामध्ये दिलेला पैसा पै पै इथं सत्कारणी लागला पाहिजे, त्याला पाय दुसरीकडे फुटले नाही पाहिजे, तर कामाचा दर्जा राहतो. तुम्ही आज जर माझ्याकडे आला, पिंपरी चिंचवडमध्ये जर गेला तर तुम्ही बघा दर्जेदार कशी कामं केली. Double flyover, single flyover, subway, उद्यानं, क्रीडांगणं, वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या जागा, मोठमोठ्या महापुरुषांचे पुतळे, त्यांचे स्मारक, मेट्रो, रस्ते 4 पदरी 6 पदरी, पवनाचं पाणी सगळं आरक्षण केलं, ते कमी पडतं म्हणून भामास्करचं पाणी आरक्षण केलं. आज आपला खडकवासला कॅनल जवळ जातो. ठीक आहे, नदीचं पाणी आम्ही आता STP plant वर लावतोय, ते लावल्यावर काहीतरी फरक पडेल, पण तो शेतीच्या करता, मासे जिवंत राहण्याकरता, जीवजंतू जिवंत राहण्याकरता होईल, पण प्यायला तर स्वच्छ पाणी माझ्या दौंडकरांना द्यावं लागेल. आणि हे पाणी देत असताना अरे बापाच्या वरता नाही बरं का, बाप बरा होता, लयच पुढचं निघालं. मित्रांनो, यामध्ये आपल्याला मी सांगतो की या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतात. तिथं आता आम्ही आमच्या मुलीला संधी देतोय, दुर्गा देवीला. तिच्या नावातच दुर्गा पण आहे आणि देवी पण आहे, त्यामुळं आपण दुर्गा देवीची पूजा अर्चा करतो. इथं आपल्याला तिला संधी द्यायची. शेवटी कुणी आईच्या पोटातनं शिकून येत नाही. तुम्ही मला खासदार केलं ना, मला काही माहिती नव्हतं खासदारकीचं. या रमेश अप्पाजी आणि घोलप साहेबांनी मला पहिलं डायरेक्टर करायला सांगितलं, चेअरमन केलं. मला PDCC bank कशी चालवायची ते पण माहिती नव्हतं. अरे माहिती नव्हतं, टाळी काय वाजवतो. पण नंतर मी शिकलो आणि आज देशातली एक अग्रगण्य बँक म्हणून तुमच्या बँकेची ओळख आहे आशिया खंडात. ह्या पद्धतीनं आहे ना, त्या पद्धतीनं माझं म्हणणं आहे की आमची करण्याची तयारी आहे, आमची मानसिकता आहे, आम्ही धडधाकट आहोत, आम्ही करून दाखवलंय. इथं येणारा जर उद्या कुणी आतापर्यंत भाषणं केली त्याला विचारा, ए तू आता दौंडचा विकास करायला निघालेला आहे, सर्वांगीण विकास करायला निघालेला आहे, तू कुठं केला ती दाखव. हा सूर्य हा क्षेत्र. तसं तसं मी बरोबरच बोलतो, तसं मी तरी दाखवतो. चला बारामतीला, चला पिंपरी चिंचवडला. मी आपल्याला सांगेन उद्या दुर्गा आणि बाकीचे सगळे आमची टीम निवडून आल्यानंतर मी त्यांना बोलवीन, त्या 27च्या 27 माझ्या सहकाऱ्यांना, त्यांना दाखवीन बारामतीमध्ये कसे सकाळी 5ला उठून माझी स्वच्छता दूत झाडलोट करणारे 5 ते 7:30 8 पर्यंत बारामती शहर झाडून चकाचक करून टाकतात.